shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 27 एप्रिलला म्हणजेच रविवारी आलेले आहेत chaitra amavsya. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. chaitra महिना हा अतिशय शुभ असल्यामुळे या महिन्यात येणारी पौर्णिमा देखील तितकीच महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांची सेवा केली जाते. ज्या घरातील स्त्री अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी amavsya हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल, उद्योग व्यवसायामध्ये काहीतरी सतत अडचणी येत असेल, उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल, तर यावरून समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसा असणे असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती आणि सकारात्मक वातावरण असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपल्या घरामध्ये हे सर्व वातावरण असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं खूप गरजेचं असतं. तर यासाठीच महिलांनी प्रत्येक अमावस्येच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते खूप असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय जे असतात तर ते कधीच वाया जात नाही. या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडत असतात. आणि म्हणून उद्या चैत्र अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळी उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते शुद्धीकरण होत असतं. आपल्यामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल तर त्या नष्ट होतात. तसेच या अमावस्येला स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन सुद्धा स्नान करत असतात, परंतु सर्वांनाच शक्य होत नाही. म्हणून घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जर गंगाजल टाकले तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होत असते. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या घराची फरशी जी आहे तर ती स्वच्छ करायची आहेत. घरामध्ये काही जाळे जळमाटे असेल तर ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत, कारण amavsya हा दिवस जितका लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो तितकाच आपल्या घरातील इडापिडा नकारात्मकता दूर करण्यासाठी देखील प्रभावी मानला जातो. त्यामुळे या दिवशी घराची स्वच्छता जी आहे तर ती आवर्जून केली जाते. जाळे जळमाटे काढल्यानंतर तुम्हाला आपल्या घराची फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून काढायची आहेत. फरशी पुसताना त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, थोडंसं खडेमीठ, गोमूत्र आणि अर्धा लिंबू तुम्हाला टाकून आपल्या घराची फरशी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. आणि हे जे पाणी आहे तर हे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घराबाहेर जी काही नकारात्मकता आलेली असते तर ती निघून जाते आणि आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. यानंतर तुम्हाला एक कपडा घेऊन संपूर्ण ते स्वच्छ पुसून काढायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर आपल्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. एक तिथे दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप घालायचं आहे, नसेल तर मग तुम्ही तेल देखील घालू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हा जो दिवा आहे तर हा आपल्याला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला शक्य असेल तर आपण जिथे उंबरठ्यावरती स्वस्तिक काढले आहे तर त्या स्वस्तिकपाशी लावायचा आहे, उंबरठ्याच्या मधोमध. पण नसेल शक्य तर मग तुम्ही बाहेरच्या साईडने उजव्या साईडला हा दिवा लावू शकता. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या साईडला तुम्ही हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला मूठभर काळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहेत आणि ही मोहरी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. उतरवत असताना shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर ही वाटी जी आहे तर ती तशीच तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला ठेवायची आहेत. बाहेरच्या साईडला तुम्ही डाव्या किंवा उजव्या कोणत्याही साईडला ठेवू शकता. संध्याकाळपर्यंत ही काळ्या मोहरीची वाटी जी आहे तर ती तशीच ठेवायची आहेत. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ती वाटी जी आहे तर तिथून घ्यायची आहेत, आपल्या घराच्या बाहेर जाऊन जी दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ करून जी काही तुमची नित्यकामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. काळी मोहरी जेव्हा आपण अमावस्येला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्रता ही प्रवेश करत नाही. याउलट आपल्या घरामध्ये अशा काही वाईट शक्ती असेल तर त्या देखील या मोहरीने घरातून निघून जातात आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून एक नारळसुद्धा उतरवून टाकायचा आहे. एक पाणी असलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला कोरड्या शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे. यानंतर नारळ हा आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला उभं राहायचं आहे. नारळाची शेंडी जी आहे तर ती तुम्हाला पुढच्या साईडने करायची आहेत आणि दोन्ही हातामध्ये हा नारळ घेऊन ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 7 वेळा हा नारळ जो आहे तर तो गोल फिरवून घ्यायचा आहे आणि शक्य झाला तर उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो फोडायचा आहे. एक दगड आणायचा आहे आणि त्या दगडावरती हा जो नारळ आहे तर हा तुम्हाला फोडायचा आहे. नारळ फोडल्यानंतर ना जे पाणी असणार आहे तर तुम्हाला उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि डाव्या आणि उजव्या साईडला फोडलेले नारळ जे आहे तर ते ठेवून द्यायचं आहे. ते नारळ तुम्हाला खायचं नाही. जेव्हा आपण असा उतारा अमावस्येला आपल्या घरावरून करतो तेव्हा बघा आपल्या घरातल्या व्यक्तींना किंवा आपल्या घराच्या सदस्यांना काही दोष लागले असेल ना तर ते निघून जातात. यामुळे आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. घरातल्या सदस्यांना प्रत्येक कामात यश मिळत असते. घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती जी आहे तर ती येत असते. तर तुम्ही हा उपाय देखील आवर्जून उद्या चैत्र अमावस्येला आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला यापैकी कुठलेही उपाय जे आहेत तर ते करायचे नाही. घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रिया सोडून घरातील इतर कुठलाही सदस्य हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.